मन की बात नव्हती ती, ती धन की बात होती, धन की. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मगाशी बाबा म्हणाले, हम नहीं खाएंगे और किसी और को नहीं खाने देंगे. हे कधी होतं? निवडणुकीच्या अगोदर. निवडणुकीच्या नंतर काय कसं झालं? हम ही खाएंगे, हम किसी और को नहीं खाने देंगे. काय वा, निळू फुलेच्या ह्याच्यात बोलायचं झालं या मायला. अहो काय काय खेळ खंडोबा लावलाय. ही लोकशाही आहे, ही लोकशाही नाहीये. काळजी करू नका, माझ्या परीने तुम्हाला तर विचारणारच आहे. वाटल त्या परिस्थितीत अन्याय सहन स्वतः तुम्ही करू नका. कोणावर आपण अन्याय करत नाही, पण तुमच्यावर होणारा अन्याय तुम्ही कदापि सहन करू नका. आज तळ दिलं होतं ह्या लोकांना राखायला. आपण म्हणतो ठीक आहे बाबा, पूर्वी म्हणायचे जो तळ राखतो तो पाणी चाकतो, समजू शकतो. ताण लागली एखादा टमरा घेतला असतं. यांनी 5 वर्षात तळच शिल्लक ठेवलं नाही, मग अशा लोकांना कशाला शिल्लक ठेवायचं? अशा लोकांना घरपोच करा आणि चांगल्या प्रकारे 5 मिनिट बाकी आहे अशी चिठ्ठी आली आहे. Thank you. नाहीतर नेहमीप्रमाणे दहशत असे यांच्यावर हे गुन्हे ते गुन्हे. लोकांच्या हिताकरता वाटेल तेवढे माझ्यावरती केसेस घातल्या तरी चालतील, पण काल तुमचा होतो आजही तुमचा आहे आणि वाटेल त्या परिस्थितीत तुमचा राहणार. एवढंच सांगतो, माझी कमिटमेंट तुमच्या प्रती आहे. आणि नेहमी सांगितल्याप्रमाणे माहित आहे ना, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दे तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. हे त्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. तुम्ही वाट बघा फक्त, सत्तेतनं बाहेर तुम्हाला काढल्याशिवाय राहणार नाही ही जनता. आणि त्यावेळेस मगाशी बाबांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्यासाठी फार आलिशान महाल वाट पाहतात ते. माहित आहे ना आलिशान महाल म्हणजे जिथं इथून असं बाहेर जाऊ शकतो, गज म्हणतो ना गज, आलिशान महाल वाट पाहत आहेत. काय बोलायचं, 5 वर्ष काय होत्याचं नव्हतं करून टाकलं, देशचा वाटोळं केलं. हात जोडून विनंती करतो, प्रार्थना करतो, मेहरबानी करा, स्वतःचं हित पहा आणि या लोकांना घरपोच करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.